हाय फ्रेंड्स, तर गुड मॉर्निंग. आज आम्ही आलेलो आहोत उटीमध्ये गव्हर्मेंट गार्डन बघायला आणि तिथं एवढं छान आहे बघा. आणि तिथं पूर्ण गव्हर्मेंट असं पण नाव पूर्ण ह्याने लिहिलेलं आहे. रोप ते छोट्या छोट्या रोपांनीच तयार केलेलं आहे ते झाड नाव. आणि बघा, आतमध्ये एंट्री केल्यानंतर एवढं छान वाटलं. आणि तिथं सगळं असं थोडंसं सकाळचं वातावरणात थोडंसं पाऊस पण चालू होता तिथंच ना थोडा थोडा. आणि इथं बघा किती छान छान रोपं तयार केलेले, हर एक फुलाचं रोप तिथं आहे, बघू शकता. आणि किती छोटे झाड आहेत आणि त्याला फुलं आलेले होते. इतकं छान वाटत होतं का नाही बघा, कसलं छान दिसते ते. ते पाहू शकता. ते कुंड्या तर किती छोट्या छोट्या होत्या आणि त्याच्यात एकदम असं बोटा एवढे झाडं होते आणि तरी पण त्याला फुलं लागलेली होती. इतकी छान फुलं, म्हणजे मला तर काय माहिती नाही, हर एक म्हणजे ह्याचं फुल होतं ते कोण, म्हणजे त्याचे नाव आपल्यालाच माहीत नसतात. किती छान असं वाटत होतं तिथं. परत आम्ही बघा बॅक साईडनं पण मी दाखवलं, कसला व्ह्यू मस्त दिसतंय, भन्नाट छान दिसतंय. इकडं कसल्या कुंड्या ठेवलेल्या आहेत आणि ते सगळे ते लगेच खराब झाले की ते काढते तिथले गवत वगैरे त्यामधले. बघा कसलं सुंदर आहे ते. बघा, व्हिडिओ कंटिन्यू करत राहा, स्किप करू नका. किती सुंदर वाटतंय ते बघा. व्हिडिओ कंटिन्यू चालू राहू द्या. ते छोटं कुंड्याचं झालं की इकडं बघा, इकडं म्हणजे एवढे सगळे हे आलेले होते ना, ते सगळे आपल्या आपला एन्जॉय करत होते. इथं एक ती टीम होती त्यांची, तर त्यांचं तरी पूर्ण साऊंड ऑन करून त्यांचे तिथं सॉन्ग करून डान्स चालू होता. परत कोण क्रिकेट खेळत होतं, म्हणजे हर एक जण वेगळे वेगळे आपल्या आपल्या धुंदीतच होतं. ते गार्डन आहे बघा, तिथं हर एक म्हणजे खूप गाण्यांची शूटिंग झालेली त्या पूर्ण गार्डनमध्ये. आता ग्लास हाऊस. आता आम्ही ग्लास हाऊसमध्ये गेलेलो होतो आतमध्ये. इथं तर पूर्ण एवढं छान होतं की हर एक प्रकारचे फुलं, हर एक प्रकारची व्हरायटीज. अरे बापरे! आणि छोट्या छोट्या कुंड्यात एवढी छान छान अशी फुलं छान दिसत होती का नाही, खूप छान, एवढं मन प्रसन्न होत होतं तिथं गेल्यानंतर. आणि यात पाहू शकता कसले सुंदर कुंड्याची मांडणी वगैरे पण आहे. तिथे गेल्यानंतर सई एवढी खुश होती का नाही की तिला ते फुलं पाहून एवढं आनंदित वाटत होतं. ती इकून इकडे इकून इकडे धरायची आणि फिरायची त्याला. पाहू शकताय कशी करते ती. तिला असं एवढं छान असं त्या साखळीला धरून खेळायची, पळत जायची, आणखीन रिटर्न यायची.
परत पुढं आम्ही गेलो तसंच गार्डन समोर आणि ते बघा वरचा व्ह्यू आहे तो एका पिक्चरमधला व्ह्यू आहे. ते खूप गाणं पण छान आहे आणि तिथला व्ह्यू पण एवढाच छान आहे. तिथून एक हिरो आणि हिरोईन तिथून चलत येणारा सीन आहे तो, कसला सुंदर आहे. आम्ही तिथं आणि पूर्ण गार्डन कसं दिसत होतं बघा, पूर्ण झाडं वगैरे हर एक प्रकारची झाडं होते तिथे. बापरे, खूप छान. इथे छान असा आपल्या भारताचा नकाशा काढलेला होता तो आपला महाराष्ट्र. आणि मस्त असं पूर्ण असं ह्याच्यातूनच काढलेलं होतं ते, पूर्ण छोट्या छोट्या झाडांपासूनच, छोट्या वनस्पतीपासूनच तयार केलेलं होतं. छान असं मस्त वाटत होतं.
वर काय माहिती कुठून एवढं केलं.
వెనక చెట్లు పడాలి.
खेदिला पिक्चर
మిమ్మల్ని తీసింది అయ్యే.
बघा, सातो जन्म मैं तेरे हे गाणं ह्या दिलवाले पिक्चरमधलं आहे, ते इथलं शूट केलेलं आहे तिथं रवीना टंडन आणि अजय देवगणचं पण. आणि बघा किती तिथून चालत यायला लागलेले असतात वरून, सेम तिथलाच पॉईंट आहे तो. मैंने प्यार किया, दिल ह्या दोन्ही पण फिल्ममधली इथली शूटिंग आहे गाण्याची. आणि दिलमधले तर मुझे नींद नाही मुझे चैन नाही ह्या गाण्यातली पूर्ण शूटिंग पूर्ण इथले इथे बॅक साईडचे झाड आहेत. आणि दिलवाले पिक्चरमधले पण रवीना टंडनचं ते बॅक साईडला दोन ते दिसतेत ना समोर, तिथून पळत आलेले पण आहे. आणि बघा ही मैंने प्यार कियामध्ये दिसते समोर. इथं एंट्री नव्हती कोणाला आतमध्ये. आणि त्या व्हिडिओमध्ये हे झाड पण आहे, सेम फांदी वगैरे सेम तशीच आहे आता पण तिथं. आणि नंतर आतमध्ये जाण्याची काही एंट्री नसल्यामुळं सई जात होती, आणखीन रिटर्न येत होती आणि तिची तिची मस्ती चालू होती. मग आता आम्हाला जायचं होतं कारण मग गार्डन बंद होण्याचा वेळ झालेला होता. चला, आमचं गार्डन बघून झालेलं होतं. जेवढं दाखवता येईल तेवढं मी दाखवलं या व्हिडिओमध्ये. त्याच्याला नवीन अशा एका व्हिडिओमध्ये आणखीन बघूयात. उटी आणखीन फक्त आजचा इटालियन गार्डन बघितलेलं मी तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये.
खूप बघण्यासारखं आहे, लय मोठं आहे. काहीच नाही. काहीच बघितलं लय.
खूप खूप म्हणजे खूप छान आहे बघण्यासाठी. आता फक्त आणि फक्त थोडासा म्हणजे इटालियन गार्डन बघितले, जिथं की राजा हिंदुस्तानी, बेटा पिक्चरमधली शूटिंग झाली. परत आणखीन मुझे नींद नाही आई गाण्याची जी शूटिंग आहे तिथं मी पण एक ब्लॉग व्हिडिओ केला आहे. तिथं आतमध्ये एंट्री नव्हती कोणाला सुद्धा, नो एंट्री होती, तरी पण आम्ही तसंच एंट्री करून गेलो होतो आतमध्ये. आणि थोडंसं दाखवलं मी तिथं घेतलं आहे तिथलं थोडंसं शूट तुम्हाला बघायला भेटलंच असेल. सो कोण कोण इथं आलं आहे ते मला कमेंट करून सांगा. आणि इथला व्ह्यू खरंच अप्रतिम, पण थंडी एवढी की थंडीनं बाहेर पण निघता येत नाही. सो बाय, चला आजचा ब्लॉग इथंच एंड करते. Good night.